Shri Santosh Dada Pawar, राहणार जवळगाव, तालुका बार्शी, ऊस आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी. पूर्वी ते प्रचलित कृषी तंत्रज्ञानाने शेती करत असत, परंतु त्यामध्ये समाधानकारक उत्पादन मिळत नसल्याने त्यांनी 3 वर्षापूर्वी पोलीस किसान 10 ड्रम कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचे ठरवले आणि आज ते बार्शी तालुक्यातील यशस्वी ऊस व द्राक्ष उत्पादक शेतकरी झाले आहेत. त्यांनी याबाबत विज्ञान संत पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, श्री मंगेश भास्कर व नानासाहेब कदम यांचे आभार मानले आहेत. या संदर्भात बोलताना श्री नानासाहेब कदम, पोलीस किसान संस्थेचे सचिव यांनी माननीय पंतप्रधान यांचे भारतीय शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्याचे स्वप्न साकार केल्याचे सांगितले.
संतोष बब्रुवान पवार, राहणार जवळगाव नंबर 2, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज आपण आहोत आपल्या 86032 या एक डोळा पद्धत लागवड केलेल्या ऊसाच्या प्लॉटवर. तर अशा प्रकारे एक डोळा पद्धत साधारणतः 25 जून 2023 रोजी एक डोळा पद्धत ड्रीपवर 6 फुटावर 6 बाय 1.5 अशा अंतरावर लागवड केलेली होती. तर साधारणतः 22 ते 24 कांड्यावर आज रोजी ऊस आहे. तर हे पहा, पेऱ्यातील अंतर, ऊसाची जाडी, ऊसाची काळोखी या सर्व गोष्टीचा अनुभव चांगल्या पद्धतीने आलेला आहे. आणि ह्याला फक्त 10 ड्रम थेरी या गोष्टीचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. तर 10 ड्रम थेरीचं मार्गदर्शन आदरणीय भटकर सर तसेच मंगेश भास्कर सर आणि विशेष म्हणजे नानासाहेब कदम साहेब यांच्या प्रयत्नांतून आम्ही <clears throat> 10 ड्रमचं युनिट उभा केलं. यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि एक ड्रीप आणि एक डोळा पद्धत लागवड करायच्या आधी नानासाहेबांच्या आग्रहाखातर आम्ही नारायणगावला 10 ड्रम थेरीचं एक त्यांचं एक दिवसीय शिबिर होतं, ट्रेनिंग होतं. त्या ट्रेनिंगला मित्र कंपनी आम्ही गेलो आणि त्या दिवशी पूर्ण मंगेश भास्कर सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि आत्ताच करून नानासाहेबांनी लावलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. आणि त्यामुळंच आज जी हा ऊसाचा प्लॉट एवढ्या ग्रीपनं घेऊ शकलो त्याचं कारण एकमेव 10 ड्रम थिरी आहे. अशा पद्धतीनं ह्या ऊसाची लागवड केली होती आणि आज रोजी 20, 22 ते 24 कांड्यावर ऊस आहे. ऊसातील पेऱ्यातील अंतर, पूर्णपणे जाडी, फुटवे संख्या जवळजवळ 15 ते 20 एका डोळ्यावर ऊस आहेत. अशा पद्धतीनं उत्तम असा रिझल्ट एक नंबर आलेला आहे. आणि या गोष्टीचा अवलंब बऱ्याच शेतकऱ्यांनी करावा. आणि एकूण क्षेत्र 4 एकर एक डोळा पद्धतीवर ड्रीपवर लागवड केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 6 एकर द्राक्ष बाग आहे. द्राक्ष बागाला बी 2 वर्षापासून मी 10 ड्रम थ्रीचं वापर करतोय. तर जवळजवळ 25 ते 30% खर्चात बचत झालेली आहे. आणि ते युनिटसुद्धा आपण पाहणार आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. 6 ड्रम हे 1000 लिटरचे तयार केले आहेत जमिनीतून सोडण्यासाठी आणि स्प्रेसाठी आमिलार्क, विमिलार्क ह्या गोष्टी तयार केल्या आहेत. अशा पद्धतीनं आम्ही या गोष्टीचा वापर करत आहोत आणि उत्तम असा रिझल्ट आलेला आहे. आणि शेतकऱ्यांनी या गोष्टीचा अनुभव घ्यावा, माहिती घ्यावी आणि ते लवकरात लवकर चालू करा. संतोष बब्रुवान पवार, राहणार जवळगाव नंबर 2, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये 10 ड्रम थ्रीच्या युनिटपाशी आलेलो आहोत. तर हा 1700 लिटरचा स्लरी टँक आहे. तर यापासून बरेच फायदे आहेत आणि फायदे प्रत्यक्षात अनुभवलेले आहेत 2 वर्षात हे युनिट बसवल्यापासून. दुसरं म्हणजे हे 10 ड्रम थेरीचं पूर्ण युनिट आहे. तर पहिल्या टाकीमध्ये डिकम्पोजर, 2 नंबर टाकीमध्ये ह्युमिक ॲसिड, 3 नंबर टाकीमध्ये DF1, नंतर जीवाणू स्लरी, अशा पद्धतीने 1000 लिटरचे 6 टँक आहेत. आणि ह्याला ब्रुईंगसाठी आपण अशी सिस्टीम केलेली आहे, कॉम्प्रेसर बसवलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण या बागेसाठी, ऊसासाठी 100% वापर या गोष्टीचा करत आहोत. भटकर सरांच्या मार्गदर्शनाखाली, मंगेश भास्कर सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि नानासाहेब कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे युनिट चालू आहे. आणि नानासाहेबांनी अति प्रेस करून आम्हाला नारायणगावला लावून एक दिवसीय ट्रेनिंग आमच्याकडून करून घेऊन आम्हाला आमची इच्छा झाली की करावं लागते, अशा पद्धतीनं आम्ही माघारी आल्यानंतर हे युनिट उभा केलेलं आहे. आणि माझ्याकडे रेव्होलिस कंपनीचे अधिकृत डीलरशिप आहे, वितरक आहे. आणि मी 5 वर्षापूर्वी माझ्या द्राक्ष बागेला 3 एकराला पूर्ण रेव्होलिस कंपनीचं ड्रीप केलेलं आहे. PC line घेतलेली आहे आणि उत्तम असा रिझल्ट डिस्चार्ज आहे. तर अशा पद्धतीनं 10 ड्रम थिरीचं युनिट एकदम व्यवस्थित अशा प्रकारे चालू आहे. 2 वर्षापासून चालू असल्यामुळं किमान 25 ते 30% आमच्या खर्चात, द्राक्षाच्या पूर्ण वर्षभराच्या खर्चात बचत झालेली आहे. तर या गोष्टीच्या करण्यापाठीमागं 100% नानासाहेबांचं खूप मोलाचा वाटा आहे आणि त्यांचं असंच सहकार्य लाभो. आणि अशा पद्धतीनं हे सगळं पूर्ण युनिट चालू आहे.